आज आपण करणार आहोत गावच्यासारखं काळं मटण. त्यासाठी लागणारे हे सर्व साहित्य: लाल मिरची आहे, चण्याची डाळ आहे, खसखस आहे, धने आहे आणि कढीपत्ता. हे कांदे, पुदिना, खोबरं, कोथिंबीर, अद्रक, लसूण आणि हिरवी मिरची. आता हे सर्व साहित्य आपण 1 किलोच्या मटणासाठी वापरतोय. हे सर्व साहित्य आता आपण भाजून घेऊया. गॅसवर तवा ठेवूया. आता हे आपण सर्व साहित्य भाजायचं. तेल टाकायचे 2 चमचे. पहिले डाळ भाजून घ्यायची. एकीकडे आपण जाळी ठेवूया, त्यावर आपण कांदा भाजायला ठेवूया. हे सर्व भाजून घ्यायचं. त्यात धने टाकायचे. धने टाकून झालं का थोडी मिरची टाकायची, लाल मिरची भाजून घ्यायची मस्त. गॅस जरा स्लो करायचा. खसखस भाजून घ्यायची. खसखस कशी लगेच भाजल्या जाते ना, म्हणून लास्टला टाकायचं. काढून घ्यायचं. पुदिना थोडा टाकायचा, कोथिंबीर भाजून घेऊ, अद्रक लसूण भाजून घेऊ. गॅस बंद करायचा. बघा, अशा प्रकारे भाजून झाले. आता ते आपण काढूया आणि त्या मसाल्यात टाकूया. खोबऱ्याची जी वाटी होती ना आता ती मी त्याचे काप केले, ते सुद्धा मी असे भाजले. बघा, अशा प्रकारे भाजून घ्यायचे, लाल करायचे थोडेसे आणि थोडे काळे करायचे मीडियम. ते आपलं सर्व मसाला भाजून घेतलेला आहे. बघा, असा भाजून घ्यायचा आणि मग मस्त बारीक वाटून घ्यायचा.
हे बघा, अशा प्रकारे आपला मसाला वाटून झालेला आहे. मस्त असं बारीक वाटायचं, असं वाटायचं. मटण कसं स्वच्छ धुतलेलं आहे बघा. असं असं मस्त धुवून घ्यायचं. त्यात 1 चमचा मीठ टाकायचं, अर्धा चमचा हळद टाकायची. चांगलं मिक्स करायचं. मग नंतर फोडणीला द्यायचं आपण. पिवळी फोडणी करून घ्यायची पहिली. असं एक जीव करून घ्यायचं सर्व मटणला हळद आणि मीठ लागलं पाहिजे. आता हे 5 मिनटं साईडला ठेवूया, तोपर्यंत आपण फोडणीची तयारी करूया मस्त. हे आहे मटणाच्या फोडणीसाठी लागणारं साहित्य. कांदा कापलेला आहे बघ, कांदा, टमाटा आणि कोथिंबीर. हे आपण अद्रक लसूण असं ठेसून घेतले, म्हणजे त्याच्यात जरा वेगळी चव येते मस्त. असं ठेचून घ्यायचं, छान लागतं. फोडणीला ठेसूनच घ्यायचं. मध्येच आपण मटण शिजवणार आहे. आता मस्त 2 चमचे तेल टाकूया. मटणला तेल कसं चांगलं लागतं. भरपूर टाकलं का भरपूर, एवढंही भरपूर नाही, व्यवस्थित टाकायचं म्हणजे चांगलं चव लागतं. आता आपण पहिलं कांदा टाकूया फोडणीला. तेल गरम झालं, कांदा चांगला लाल होऊन देऊ, ब्राऊन. कांदा असा लाल झाला, ब्राऊन झालाय. त्यात टमाटे टाकूया मग, टॅमॅटो नंतर पहिले टॅमॅटो टाकूया. आता अद्रक लसूणची पेस्ट टाकूया. याचा वास जातपर्यंत आपण चांगला हलवून घेऊ.
चांगलं आता तेल मस्त सुटायला लागलंय. त्यात थोडे आपण धन्या पावडर टाकू, अर्धा चमचा धन्या पावडर, अर्धा चमचा जिरे पावडर. हे आपल्याला पिवळं पिवळं करायचं आहे ना, शिजवायचं आहे ना मटण, पहिलं शिजवून घ्यायचं, त्याच्यासाठी चव लागेल खायला सूपला. चांगलं फ्राय झालंय हे. आता मटण टाकून घेऊ. हे आपण चांगलं हलवून घेऊ. मटणचा पूर्ण अंगाचं पाणी गेल्याशिवाय गरम पाणी टाकायचं नाही. त्याला पाणी सुटेल ना आता मटणाला मस्त, तोपर्यंत त्याला आपण वाफून देऊ चांगलं. त्याच्यावर झाकण ठेवू. असं झाकण ठेवूया, त्यात थोडं थंड पाणी टाकूया. हे पाणी आपण मटणचं पाणी गेल्यानंतर हे पाणी टाकूया. शिजून देऊ आता जरा. मटण परत अंगाचं पाणी गेलं का चेक करूया. हे सर्व पाणी आटलं. आता गरम पाणी टाकायचं त्यात आणि 7 शिट्ट्या होऊन द्यायच्या. मटण चांगलं सॉफ्ट शिजलं पाहिजे. आता गरम पाणी आपल्याला टाकायचं आहे. हे गरम पाणी आहे, गरम पाणी टाकायचं मटणात. कोथिंबीर टाकूया. आता मटण झाकण लावून घेऊ. 7 शिट्ट्या होऊन द्यायच्या. आता कुकर थंड होतपर्यंत आता फोडणीची तयारी करूया.
4 चमचे तेल टाकू. त्यात पहिला काळा मसाला टाकायचा. बघा. 3 चमचे काळा मसाला आहे, कारण लाल मिरच्या वाटल्या होत्या ना आपण, मग ते तिखट आहे. मसाला टाकून घेऊ. गॅस स्लो करायचा. तेल सुटेपर्यंत मसाला चांगला भाजूया. आता आपण चेक करूया आपला कुकर थंड झाला का. हां, कुकर पूर्ण थंड झाला आहे. मटण शिजलं का बघूया. अशा प्रकारे आपलं हे असं चेक झालं, मटण शिजले. बरोबर आहे ना, शिजलं मटण. आपला मसाला बी आता तयार आहे. तेल सुटलं बघा. आता आपला असा पूर्ण मसाला पूर्ण तयार झाला आहे तेल सुटेपर्यंत. आता आपण हे त्याच्यात टाकूया. आता 5 मिनटं आपण उकळी येऊन देऊ, 5 मिनटं, मग आपलं मटण तयार. आता बघा छान उकळी आले त्याला मस्त मटणाला. आता थोडी आपण त्यात कस्तुरी मेथी टाकूया. थोडी कोथिंबीर टाकू. 5 मिनटं उकळी येऊन देऊ. आता 5 मिनटं चांगली उकळी येऊन देऊ. अशा प्रकारे आपलं मटण थाळी तयार, काळं मटण. Thank you.